महाराष्ट्राचा अभिमान, महाराष्ट्र दिनमान.
प्रत्येक स्त्री हे भारतमातेचं रूप आहे. भारतमाता विधवा नाही आहे. ते कुंकू लाव मग तुझ्याशी बोल, कुंकू लाव मग तुझ्याशी बोल. अशा स्त्री पुरुषांनी पती पत्नींनी ते फळ खाल्ली, निश्चित पोर होतो. तोंडाला मुसकी बांधणं लक्षण आहे. डॉक्टर काय सांगायचे सांगू दे, डॉक्टर नालायक आहे. जर संबंध देशावरती हिंदवी स्वराज्य येत नाही तोपर्यंत आमचा स्वातंत्र्य दिन हा दुःखाचाही आहे. हे लक्षात घेऊन कडकडीत उपास करायचा. सत्य स्वाभिमानाची शून्य सुद्धा जाणीव असलेला निर्लज्ज लोकांचा देश, त्याचं नाव आहे हिंदुस्थान.
नमस्कार, मी विजय चोरमारे. महाराष्ट्र दिनमानमध्ये आपलं मनपूर्वक स्वागत आहे. शिवप्रतिष्ठान हिंदुस्थान या संघटनेचे संस्थापक संभाजी भिडे पुन्हा एकदा चर्चेत आले. सोमवारी रात्री संभाजी भिडे यांना एक कुत्रा चावला. सांगलीतल्या माळी गल्लीत त्यांना हा कुत्रा चावला. त्याची बातमी मंगळवारी सकाळी सगळीकडे व्हायरल झाली आणि मंगळवारी संपूर्ण दिवसभर सोशल मीडियावर त्याच एका बातमीच्या अनुषंगानं धुमाकूळ सुरू होता. त्याच्या संदर्भात वेगवेगळ्या प्रतिक्रिया येत होत्या, मीम्स येत होती, व्यंगचित्र येत होती. खरं तर एखाद्या वयोवृद्ध ग्रस्ताला किंवा आपण सिनियर सिटीजन म्हणू अशा व्यक्तीला कुत्रा चावला असेल तरी ती चिंतेची काळजी करण्याची गोष्ट आहे. अर्थात कुत्रा कोणालाही चावला तरी ती गंभीरच बाब असते. पण आपल्याकडची व्यवस्था अशी असते की सामान्य माणसांच्या दुःखांच्याकडं, सामान्य माणसांच्या अडचणीच्याकडं या व्यवस्था कधीही काळजीपूर्वक गांभीर्याने लक्ष देत नाहीत. सांगली शहरात जिथं संभाजी भिडे यांना कुत्रा चावला त्या सांगलीचेच उदाहरण घ्यायचं झालं तर गेल्या वर्षभरात भटक्या कुत्र्यांनी सांगलीत नुसता उच्छाद मांडलाय. गेल्या वर्षभरात चार हजारहून अधिक लोकांना कुत्रे चावलेत. असं असताना खरं तर भटक्या कुत्र्यांच्या विरोधात महापालिकेनं गंभीरपणे कारवाई हातात घ्यायला पाहिजे होती, परंतु तसं काही दिसत नाही. संभाजी भिडे यांना कुत्रा चावल्यावर मात्र महापालिकेची यंत्रणा एकदम अशी युद्ध पातळीवर कामाला लावली आहे. खरं तर संभाजी भिडे यांना कुत्रा चावला ही दुर्दैवाची बाब आहे, परंतु ज्या संदर्भात चिंता व्यक्त करायची त्याबाबत टिंगल टवाळी केली जाते तेव्हा हे असं का होतंय त्याच्या मुळाशी जाणं आवश्यक ठरतं. संभाजी भिडे यांच्या विरोधात एवढं मोठं जनमत का आहे? समाज माध्यमावर मावर त्यांच्या विरोधात एवढे लोक का बोलतायत? खरं तर त्यांच्याप्रती सहानुभूती व्यक्त करायला पाहिजे, असं असताना त्यांची टिंगल टवाळी केली जाते. त्याचं कारण म्हणजे संभाजी भिडे बहुजन समाजाच्या पोराची डोकी फिरवण्याचं काम करतात. त्यांच्या डोक्यात हिंदू मुस्लिम विद्वेषाचं विष भरतात असा त्यांच्यावरचा आक्षेप आहे.
छत्रपती शिवाजी महाराजांचं नाव घेऊन केवळ हिंदू मुस्लिम विद्वेषाचा इतिहास सांगितला जातो आणि त्याद्वारे या बहुजन पोरांची डोकी फिरवण्याचं काम त्यांच्याकडून केलं जातं असं म्हटलं जातं. त्यांच्याकडे कोणी ब्राह्मण मुलगा गेला तर त्याला ते उच्च शिक्षण घेण्याचा सल्ला देतात आणि बहुजन मुलगा गेला तर त्याला दुर्गामाता दौड गडकोट मोहिमेत सहभाग घेण्याचा सल्ला देतात, असं परवाच एका माहितगाराने एका जाहीर कार्यक्रमात इस्लामपूरमध्ये सांगितलं. भिडेंनी विद्वेषाचं विष डोक्यात भरलेली पोरं अलीकडे ठिकठिकाणी धार्मिक दंगलीमध्ये सहभागी असल्याचं पोलिसांना आढळून आलेलं आहे. अशा अनेक मुलांना अटक झाली, त्यांच्यावर कारवाई झाली, त्यामुळं त्यांच्या भविष्यात अंधकार पसरलाय. त्यांना कुठेही नोकरी लागू शकत नाही, त्यांना कुठेही चांगल्या ठिकाणी कामाला ठेवलं जाऊ शकत नाही किंवा त्यांना आणखी काही करायचं असेल तर त्यासाठी सरकारी पातळीवर मिळणारा जो दाखला असता तो दाखला किंवा चारित्र्य पडताळणी दाखला मिळू शकत नाही, अशी त्या मुलांची परिस्थिती झाली आहे, हे लक्षात घ्यायला पाहिजे. त्याशिवाय भिडेंनी अनेकदा वादग्रस्त विधानं केली आहेत. महात्मा गांधी, महात्मा ज्योतिबा फुले, राजा राममोहन राय, साईबाबा अशा अनेकांच्या बद्दल त्यांनी वादग्रस्त विधानं केली. मनुस्मृतीचं त्यांनी जाहीरपणे समर्थन केलंय. जेम्स लेननं जेव्हा जिजाऊ महासाहेबांची बदनामी केली तेव्हा संभाजी भिडे त्या संदर्भात चकार शब्द बोलले नव्हते. राहुल सोलापूरकर किंवा प्रशांत कोलटकर यांनी अलीकडच्या काळात छत्रपती शिवरायांच्याबद्दल अपमानास्पद विधानं केली तेव्हा सुद्धा संभाजी भिडे यांनी तोंडातून शब्द काढला नव्हता. काही दिवसांनी म्हणजे अलीकडेच वाघ्या कुत्र्याचं प्रकरण आलं, त्यावर मात्र वाघ्या कुत्र्याची बाजू घेऊन हे बोलायला लागले. रायगडावर बत्तीस मन सोन्याचं सिंहासन बसवण्याची घोषणा अनेक वर्षांपासून ते करतायत. त्यासाठी किती मन सोनं जमलंय आणि त्या एकूण प्रकल्पाचं पुढं काय झालं याबद्दल कुणीही चकार शब्द काढलेला नाही किंवा काढत नाही. आता त्यांच्या संदर्भातले वाद काय आहेत, म्हणजे त्यांनी आतापर्यंत काय वादग्रस्त विधान केली ते बघूया. दोन हजार बावीस मध्ये ते मंत्रालयात एकदा गेले होते. मंत्रालयातून बाहेर येताना एका पत्रकार तरुणीने त्यांना प्रश्न विचारण्याचा प्रयत्न केला, तेव्हा त्यांनी तू आधी टिकली लाव मग तुझ्याशी बोलेन असं म्हणत त्यांनी त्या पत्रकार मुलीशी बोलायला नकार दिला होता.
प्रत्येक स्त्री हे भारतमातेचं रूप आहे, भारतमाता विधवा नाही आहे. ते कुंकू लाव मग तुझ्याशी बोल, कुंकू लाव मग तुझ्याशी बोल.
म्हणजे टिकली लावणं किंवा न लावणं हा कुणाही मुलीचा, कुणाही स्त्रीचा व्यक्तिगत आवडीनिवडीचा प्रश्न आहे. त्या संदर्भात दुसरी कुणी व्यक्ती काय त्याच्यावर सक्ती करू शकते. पण संभाजी भिडेंनी त्या संदर्भात आग्रह धरला, त्यावरून बरीच उलटसुलट चर्चा झाली, त्या चहू बाजूंनी त्यांना टीकेचा सामना करावा लागला. भारत देश हा निर्लज्ज लोकांचा देश आहे वगैरे, इथं परकीयांचं खरकट आणि उष्ट खाणारे हे लोक आहेत, त्यांना अशा विषम वातावरणात राहण्याची जराही लाज वाटत नाही वगैरे वगैरे अशी मुक्ताफळेही त्यांनी एकदा उधळली होती.
दास्याच्या नरकात राहण्यात त्यांना बेशरमपणा वाटत नाही, लाज वाटत नाही. अशा बेशरम लोकांचा एक अब्ज तेवीस कोटी लोकांचा देश जगात आहे. प्रदीर्घ काळ परक्यांचा मार खात, परक्यांचं दास्यत्व पत्करत, परक्यांचं खरकटोष्ट खात, सत्य स्वाभिमानाची शून्य सुद्धा जाणीव असलेला निर्लज्ज लोकांचा देश, त्याचं नाव आहे हिंदुस्थान.
सगळ्यात गंभीर म्हणजे देशाच्या स्वातंत्र्याविषयी त्यांनी वादग्रस्त विधान केलं होतं. अत्यंत गंभीर विधान केलं होतं त्यांनी. पंधरा ऑगस्ट हा आपला खरा स्वातंत्र्य दिवस नाही, उलट या दिवशी भारताची फाळणी झाली होती, त्यामुळे या दिवशी सगळ्यांनी उपवास करून दुखवटा पाळावा असं वक्तव्य केलं होतं.
हिंदवी स्वराज्य स्वातंत्र्य दिन पदयात्रा काढून स्वातंत्र्य दिन साजरा करायचा. त्या दिवशी कडकडीत उपास करायचा. आमच्या मातृभूमीचे तुकडे झाले म्हणून रात्री शिवछत्रपती संभाजी महाराज भगवा झेंडा यांना नैवेद्य दाखवून, तुळजाभवानीला नैवेद्य दाखवून असेल ती कोरभर भाकरी खायची. हा, जोपर्यंत पंधरा ऑगस्ट साजरा करतोय तोपर्यंत करायचंच. ज्या दिवशी लाल किल्ल्यावरती फडकवला झेंडा, तर संबंध देशावरती हिंदवी स्वराज्य येत नाही तोपर्यंत आमचा स्वातंत्र्य दिन हा दुःखाचाही आहे, हे लक्षात घेऊन कडकडीत उपास करायचा.
म्हणजे ज्या हजारो स्वातंत्र्य सैनिकांनी स्वातंत्र्यवीरांनी देशाच्या स्वातंत्र्यासाठी बलिदान दिले, इंग्रजांशी संघर्ष केला, त्याचं बलिदान व्यर्थ ठरणार ठरवणार हे व्यक्त वक्तव्य होतं. म्हणजे राष्ट्रीय स्वयंसेवक संघ स्वातंत्र्याच्या चळवळीत कुठेही नव्हता, त्यामुळं त्यांना हे काय स्वातंत्र्य हे आपलं वाटतच नाही अशी परिस्थिती आहे, कारण ह्यांची मुळं आर एस एस मध्येच आहेत. कोरोनानं ज्यावेळी जगभर थैलान थैमान घातलं होतं त्यावेळी सुद्धा संभाजी भिडेंनी वाद वादग्रस्त वक्तव्य केलं होतं. कोरोनामुळे जे मरतायत ते जगायला ना लायक नाहीत, नालायक माणसं आहेत. काय चावटपणा चालू आहे सगळा. हा सगळा प्रकार म्हणजे दारूची दुकानं उघडं ठेवणं वगैरे महानालायकपणा आहे. करोना हा रोगच नाही, हा गांडू प्रवृत्तीच्या लोकांना लोक मानसिक रोग होतो असं ही वक्तव्य त्यांनी केलं होतं. त्याच्याही पुढे जाऊन त्यांनी करोना काळात जे करोनाशी लढत होते त्या डॉक्टरांच्या बद्दलही अपशब्द काढलेले होते. करोना काळात लोकांचा मृत्यू भीतीने झाला, डॉक्टर नालायक आहेत, ते लुटारू आहेत, डॉक्टर मारायच्या लायकीचे आहेत असं वक्तव्य त्यांनी केलं होतं. त्यामुळे डॉक्टरांच्या संघटनाही त्या काळात त्यांच्या विरोधात आक्रमक झाल्या होत्या.
तोंडाला मुष्टी बांधणं लक्षण आहे. डॉक्टर काय सांगायचे सांगू दे, डॉक्टर नालायक आहेत. हा, इथून तिथून डॉक्टर, अरे हे लुटारू आहेत सगळे. तर कितीतरी डॉक्टर ते हरामखोर आहेत, लोकांना लुटलं लुटलं खाल्लं, त्यांना काळ्या कातळावरती नेऊन चार ठिकाणी दोन हात दोन पाय धरून आपटून मारावे तितक्या लायकीचे आहेत सगळे.
हा, मी बोलतोय, मी बोलतोय हो.
आंबे खाऊन मुलं होतात असं एक वक्तव्य त्यांचं काही वर्षापूर्वी खूप चर्चेत आलेलं होतं. म्हणजे लग्न होऊन आठ आठ दहा दहा वर्षे झाल्यांना पोरं होत नाहीत, अशा स्त्री पुरुषांनी आंबा खाल्ला तर त्यांना नक्कीच मुलं होतील. माझ्याकडे असं एक झाड आहे, त्याच्या आंबे खाल्ल्याने मुलं होतात. मी आतापर्यंत एकशे ऐंशी पेक्षा जास्त जणांना पती पत्नींना जोडप्यांना हे आंबे खायला दिलेत. पथ्य सांगितल्याने एकशे पन्नास पेक्षा जास्त जणांना मुलं झाली. विशेष म्हणजे ज्यांना मुलगा असेल त्यांना मुलगाच होईल असा आंबा माझ्याकडे आहे, असंही विधान संभाजी भिडे यांनी काही वर्षापूर्वी केलं होतं.
अहो, लग्न होऊन आठ आठ दहा दहा बारा बारा वर्ष झाल्यानंतर सुद्धा पोर होत नाही. अशा स्त्री पुरुषांनी पती पत्नींनी ते फळ खाल्ली, निश्चित पोर होतो. असं झाड आहे माझ्याकडे. मी आज तुम्हाला सोडलं तर कुणाला, माझ्या आईशिवाय मी कुणाला सांगितलं नाही ते आंबे कसे आहेत. मी आत्तापर्यंत एकशे ऐंशीपेक्षा जास्त जणांना, पती पत्न्यांना, जोडप्यांना खायला दिले, त्याची पद्धत शिकवली, पथ्य सांगितलं आणि दीडशेपेक्षा जास्त जणांना मुलं झाली. ज्यांना मुलगा हवा असेल मुलगाच होतो, अपत्य नसेल अपत्य होते. माझ्याजवळ आंबा आहे.
महात्मा गांधी यांचे वडील हे मुस्लिम जमीनदार असल्याचं एक गंभीर विधान त्यांनी अमरावतीत एका कार्यक्रमात केलं होतं. त्याच नंतर यवतमाळमध्ये कार्यक्रम झाला होता, त्यावेळी त्यांनी अखंड हिंदुस्थानासाठी पंडित नेहरू यांचं नखा एवढंही योगदान नाही असं एक विधान केलं होतं. म्हणजे अशी वादग्रस्त विधानं करायची की देशातल्या बहुसंख्य लोकांना आदरस्थानी आहेत अशा लोकांना या अपमानास्पद अशी त्यांच्याबद्दलची विधानं करायची, असं सातत्यानं संभाजी भिडे यांचं सुरू असतं. ते हिंदुत्ववादी वर्तुळातले असल्यामुळे त्यांच्यावर काही कारवाई होत नाही. म्हणजे एक गोष्ट लक्षात घ्यायला पाहिजे, दोन हजार चौदाला केंद्रात नरेंद्र मोदींचं सरकार आलं, त्याचवेळी महाराष्ट्रात देवेंद्र फडणवीसांचं सरकार आलं. त्यानंतर हा सगळी यांची ही नाटकं, ही वादग्रस्त विधानं आणि चावचाव ही वाढलेली आपल्याला दिसून येते. म्हणजे नरेंद्र मोदी यांनी एकदा एका सभेत त्यांचा गौरवपूर्ण उल्लेख केला होता, त्यामुळे नरेंद्र मोदी संभाजी भिडे यांना गुरु मानतात असा एक समज पसरवण्यात आला. त्यामुळे देवेंद्र फडणवीस वगैरे कंपनी त्यांच्या प्रत्येक कृतीला संरक्षण देण्याचा प्रयत्न करतात, त्यांच्या अनुयायांची दादागिरी सगळीकडे वाढत जाते. त्यामुळे असा चुकीच्या पद्धतीने त्यांच्या विरोधात रोष प्रकट होतो आहे. खरं तर असं होणं बरोबर नाही, माणुसकीला धरून नाही. संभाजी भिडे आणि त्यांचे समर्थकही यापासून बोध घेऊन आपल्या वर्तनात सुधारणा करतील आणि त्यांचे विरोधक सुद्धा चुकीच्या पद्धतीने वागणार नाही, चुकीच्या पद्धतीने प्रतिक्रिया देणार नाहीत, अशी आपण अपेक्षा करूया आणि थांबूया. धन्यवाद.